तुझं बाळ एवढं मोठं झालंय तरी पण तू माहेरी कशी काय? तुझं गाव कोकणात आहे का? तुझे मिस्टर कुठे दिसत नाही? तर या सर्वांचीच उत्तर मी आज देणार आहे. तर ॲक्च्युली मी माझ्या अजून माहेरामध्येच आहे. तर माझं माहेर आहे कोकणामध्ये आणि माझं सासर आहे सांगली. मी माझ्या प्रेग्नन्सीच्या सातव्या महिन्यामध्येच माझ्या माहेरी आले होते, पण अजून एक वर्ष व्हायला आलं, अजून इथेच आहे. पण आता लवकरात लवकर सासरी जायचं आहे, त्यामुळे थोडीशी तयारीसुद्धा चालू आहे. आणि सासरी जायचं तर थोडंसं माहेर सोडायचं दुःख पण आहे आणि सासरला जायची एक्साइटमेंट पण आहे. आणि काही जणांचे असेही कमेंट्स येत होते की ताई तू काय व्लॉग करू शकतेस, तू काय माहेरी राहतेस, पण असं नाही आहे. मी माझ्या मम्मीला सगळी मदत करून, माझ्या बाळाला बघून मी व्लॉग करत असते, कारण का या गोष्टीची सवय मलाही असावी. कारण का आता माहेरात आहे म्हणून आराम केलेला ठीक आहे, उद्या सासरी गेल्यावर या सगळ्या गोष्टी मला मॅनेज करता यायला पाहिजे, म्हणून मी आत्ताच थोडी प्रॅक्टिससुद्धा सुरू केलेली आहे. कारण का एक आई म्हटलं की चूल मूल आणि हल्लीच्या काळामध्ये स्वतःचं करिअर करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे.